तर आज आपण टिपर ट्रक व्यवसायाच्या धोरणात्मक घटकांचं एक सखोल विश्लेषण करणार आहोत. हा फक्त एक व्यवसाय नाहीये, तर भारताच्या पायाभूत सुविधांच्या विकासाचा खरं तर कणा आहे. अगदी बरोबर, हा तोच व्यवसाय आहे जो देशाच्या प्रगतीला अक्षरशः गतिमान करतो. चला तर मग या मोठ्या व्यवसायाची मोठी माहिती घेऊया. बघा, भारताच्या पायाभूत सुविधांचं बजेट आहे 1.4 ट्रिलियन डॉलर्स. हा आकडा प्रचंड आहे आणि हा आकडा फक्त सरकारपुरता मर्यादित नाहीये. यामधला प्रत्येक रुपया रस्त्यांवर, धरणांवर, इमारतींवर आणि खाणींमध्ये खर्च होणार आहे. आणि त्या प्रत्येक कामासाठी एका गोष्टीची गरज भासणार आहे, ती म्हणजे टिपर. हीच संधीची खरी व्याप्ती आहे. मग प्रश्न असा आहे की या प्रचंड संधीचा केंद्रबिंदू नेमका कुठे आहे? मोठमोठ्या प्रकल्पांच्या चमकदार हेडलाईन्समध्ये नाही. याचं उत्तर त्या प्रकल्पांना आधार देणाऱ्या, त्यांच्या रक्तवाहिन्या असणाऱ्या मूलभूत लॉजिस्टिक्समध्ये दडलेलं आहे. प्रत्येक मोठ्या प्रकल्पांच्या यशामागे हजारो टिपरच्या फेऱ्या असतात. खरी संधी तिथेच आहे. तांत्रिकदृष्ट्या बोलायचं झालं तर टिपर हे एक अवजड वाहन आहे, जे हायड्रॉलिक प्रणाली वापरून साहित्य रिकामं करतं. पण धोरणात्मक दृष्टिकोनातून पाहिलं तर तो फक्त एक ट्रक नाहीये. समृद्धी महामार्गासारख्या प्रकल्पांचा आणि नवीन स्मार्ट शहरांच्या निर्मितीचा हा पोलादी कणा आहे. सोपा आहे, टिपर थांबला तर देशाची प्रगती थांब. आजच्या विश्लेषणात आपण पाच महत्त्वाच्या भागांवर लक्ष केंद्रित करणार आहोत. पहिली, मूळ संधी काय आहे. दुसरी, गुंतवणुकीचं धोरण कसं असावं. तिसरी, कायदेशीर चौकट काय आहे. चौथी, नफ्याचं समीकरण कसं जुळतं आणि पाचवी, क्षेत्रीय ऑपरेशन्स. भाग 1, मूळ संधी. चला तर मग या व्यवसायातील मागणीचे मुख्य चालक कोण आहेत आणि संधी नेमकी कुठे दडलेली आहे हे आपण आधी समजून घेऊया. टिपर सेवांवर अवलंबून असलेली ही चार प्रमुख क्षेत्र आहेत. पहिलं, बांधकाम क्षेत्र, जिथे वाळू, सिमेंट आणि खडीची वाहतूक अविरतपणे सुरू असते. दुसरं, खाणकाम, जिथे खनिजे काढली जातात. तिसरं, रस्ते विकास, जेथे महामार्गांचं जाळं विणलं जाते. आणि चौथं, सरकारी करार, ज्यात शहरांच्या विकासाची कामं येतात. ही चारही क्षेत्र विकासाची इंजनं आहेत. आणि ही क्षेत्र फक्त मागणीचे स्रोत नाहीत, ती सतत वाढणाऱ्या आणि शक्तिशाली मागणीच्या प्रवाहाचं प्रतिनिधित्व करतात. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर जोपर्यंत देशात विकास सुरू आहे तोपर्यंत टिपरची चाकं फिरत राहणार. हीच या व्यवसायाची खरी ताकद आहे.
भाग 2, भांडवली गुंतवणुकीचे धोरण. आता आपण सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाकडे वळूया, पैसा कसा आणि कुठे गुंतवायचा? म्हणजे आपली मालमत्ता खरेदीची रणनीती काय असावी?
बरं, नवीन आणि जुन्या टिपरच्या खर्चाची थेट तुलना बघूया. टाटा किंवा अशोक लेलँडसारखा नवीन टिपर साधारण 45 ते 50 लाख रुपयांना येतो, ज्यासाठी 10 ते 20% डाऊन पेमेंट लागतं.
याउलट चांगल्या स्थितीतला जुना टिपर 20 ते 25 लाखांपर्यंत मिळू शकतो, म्हणजे सुरुवातीची गुंतवणूक निम्म्याहून कमी होते. हा एक मोठा धोरणात्मक निर्णय आहे. आणि या आकड्यांमागे एक महत्त्वाचा धोरणात्मक तर्क दडलेला आहे. जर तुमच्याकडे निश्चित करार नसेल, तर नवीन गाडीवर एवढं प्रचंड भांडवल गुंतवणं म्हणजे डोळे झाकून विहिरीत उडी मारण्यासारखं आहे. त्याऐवजी कमी गुंतवणुकीचा जुना टिप्पर घेऊन आधी बाजाराचा अंदाज घेणं हे एक हुशारीचं पाऊल ठरू शकतं. यामुळे तुमचा सुरुवातीचा धोका खूपच कमी होतो. भाग 3, कायदेशीर चौकट. आता आपण अशा पैलूकडे वळतोय ज्याकडे दुर्लक्ष करणं म्हणजे व्यवसायाला सुरू होण्याआधीच कुलूप लावण्यासारखं आहे, आणि ते म्हणजे कायदेशीर अनुपालन. हा तुमच्या व्यवसायाचा ऑपरेटिंग परवाना आहे असं समजा. एक कायदेशीरदृष्ट्या सक्षम व्यवसाय उभारण्यासाठी या पाच पायऱ्या अत्यंत आवश्यक आहेत. पहिली, ड्रायव्हरकडे व्यावसायिक अवजड वाहन चालवण्याचा परवाना हवा. दुसरी, आरटीओमध्ये वाहनाची व्यावसायिक नोंदणी. तिसरी, वाहतुकीसाठी परमिट मिळवणं. चौथी, गाडी रस्त्यावर चालवण्यासाठी योग्य असल्याची खात्री देणारं फिटनेस सर्टिफिकेट आणि पोल्युशन अंडर कंट्रोल म्हणजे पीयूसी सर्टिफिकेट. आणि पाचवी, व्यावसायिक विमा, जो कोणत्याही अपघाताच्या वेळी तुमचं आर्थिक संरक्षण करतो. हे लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे की या कायदेशीर चौकटीचं पालन करणं हा काही पर्याय नाहीये, ती एक अनिवार्य अट आहे. यापैकी कोणत्याही एका पायरीवर जरी अडथळा आला तरी तुमचा संपूर्ण व्यवसाय ठप्प होऊ शकतो आणि तुमची लाखो रुपयांची गुंतवणूक क्षणात पाण्यात जाऊ शकते. भाग 4, नफ्याचे समीकरण. आता आपण या विश्लेषणाच्या आर्थिक गाभ्याकडे वळूया, म्हणजे उत्पन्न आणि खर्च यांचं गणित कसं मांडायचं आणि नफा कसा निश्चित करायचा हे आता पाहूया. एका मोठ्या टिप्पर ट्रकमधून मिळणारे संभाव्य मासिक उत्पन्न 2 लाख रुपयांपर्यंत पोहोचू शकतं. ही रक्कम आकर्षक वाटते नाही का? पण थांबा, ही फक्त नाण्याची एक बाजू आहे. यातून अजून खर्च वजा व्हायचा बाकी आहे. मग हा 2 लाखांचा महसूल जातो कुठे? जरा या चार्टवर नजर टाका. सर्वात मोठा म्हणजे 40% खर्च हा फक्त डिझेलवर होतो. हा तुमचा सर्वात मोठा आणि खरं तर सर्वात अनियंत्रित खर्च आहे. त्यानंतर कर्जाचा हप्ता, ड्रायव्हरचा पगार आणि देखभालीचा खर्च येतो. या प्रत्येक घटकावर नियंत्रण ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. चला, एका उदाहरणासह हा आर्थिक तक्ता बघूया. समजा तुमचा सरासरी मासिक महसूल आहे 1,75,000 रुपये. त्यातून डिझेलचे 70,000, ईएमआयचे 40,000, ड्रायव्हर पगाराचे 28,000 आणि देखभालीचे 12,000 रुपये वजा केल्यास तुमचा एकूण खर्च होतो 1.5 लाख रुपये. याचा अर्थ एका गाडीमागे तुम्हाला दरमहा साधारण 25,000 रुपयांचा निव्वळ नफा मिळू शकतो. एका ट्रकमागे 25,000 रुपयांचा नफा. हा आकडा आपल्याला एका मोठ्या धोरणात्मक उद्दिष्टाकडे घेऊन जातो, ते म्हणजे या व्यवसायाचा विस्तार कसा करायचा. एका ट्रकपासून 10-12 गाड्यांच्या मोठ्या ताफ्यापर्यंतचा प्रवास नेमका कसा करायचा? भाग 5, क्षेत्रीय ऑपरेशन्समध्ये प्रभुत्व. आणि हाच प्रश्न आपल्याला विश्लेषणाच्या अंतिम भागाकडे घेऊन जातो. कागदावर आखलेलं धोरण प्रत्यक्षात कसं आणायचं यावर आता लक्ष केंद्रित करूया.
गाडी उभी करून काम मिळत नाही. तुम्हाला सक्रियपणे व्यवसाय विकसित करावा लागेल. तुमच्याकडे अनेक मार्ग आहेत. स्थानिक क्रशर मालकांशी थेट संपर्क साधा, मोठ्या बांधकाम साईट्सना भेटी द्या, सुरुवातीला कमिशन देऊन एजंट्सकडून काम घ्या किंवा आजच्या डिजिटल युगात ब्लॅकबक सारख्या ॲप्सचा वापर करा. या व्यवसायातलं सर्वात महत्त्वाचं धोरणात्मक सूत्र लक्षात ठेवा. गाडी कधीही थांबली नाही पाहिजे. प्रत्येक मिनिटाचा डाऊनटाईम म्हणजे तुमच्या खिशातून पैसा कमी होणं. त्यामुळे ऑपरेशनल सज्जता ही केवळ एक गरज नाही, तर तुमची कमाई वाढवण्याची गुरुकिल्ली आहे. जास्तीत जास्त अपटाईम सुनिश्चित करण्यासाठी हे तीन स्तंभ आहेत. पहिला, हायड्रोलिक प्रणालीची दररोज तपासणी. दुसरा, ओव्हरलोडिंगमुळे टायर लवकर खराब होतात, त्यामुळे त्यांचं योग्य व्यवस्थापन करणं. आणि तिसरा, जो सर्वात महत्त्वाचा आहे, तुमचा ड्रायव्हर. तो फक्त एक कर्मचारी नाही, तो तुमची लाखो रुपयांची मालमत्ता चालवणारा भागीदार आहे. त्याला वेळेवर पगार आणि बोनस देऊन टिकवून ठेवा, कारण तोच तुमचा नफा वाढवतो. थोडक्यात सांगायचं तर टिपर व्यवसाय आव्हानात्मक नक्कीच आहे. यात कष्ट आहेत, पण कठोर दृष्टिकोन आणि अचूक नियोजनाने यशाचा आणि मोठ्या नफ्याचा मार्गही तितकाच स्पष्ट आहे.
आता जेव्हा यशाचा संपूर्ण रोडमॅप तुमच्या समोर स्पष्ट आहे, तेव्हा खरा धोरणात्मक प्रश्न हा नाही की या व्यवसायात उतरावं की नाही. खरा प्रश्न हा आहे की या फायदेशीर बाजारपेठेत प्रवेश करण्यासाठी तुम्ही भांडवल नेमकं कधी गुंतवणार आहात.